झालं काय, झालं काय, पण झालं काय सांग.
तर पहिले पेट्रोल संपलं.
हे लेखा कामच असे आहे. त्या कुठं सांगून राहिला का की टंकी फुल आहे पेट्रोलनं,
तो माहित आहे पेट्रोल संपलं म्हणून.
पण असं सांगितलं कशाला ना?
हवा सोड, हवा सोड, हवा सोड, हवा सोड.
अरे पेट्रोल नाही न हवा सोडायचं काय?
पहिले हवा सोड, मग सांगतो. हवा सोड, हवा सोड, हवा सोड, हवा, अरे हवा सोड मग.
तू ऐक, हो सोडतो, तू ऐकत खरी, पेट्रोल नाही याच्यात, हवा सोडून काय फायदा?
तू पहिले सोड, मग मी सांगतो. हवा सोड, हवा सोड, हवा
समोर घे तू, समोर घे गाडी, घे समोर, घे समोर.
हा, हवा सोड. हा हा हा, घे. हा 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 होते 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 होते. हा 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 हा. आता विचार, तुला हवा काय सोडायला सांगली म्हणून.
अरे ते तर विचारूनच राहिलो, हवा काऊन सोडायला लावली तू?
हा पाऊस. आपण पांढरे कपडे घालू ना, आपण लीडर माणूस.
हा हा बरं मग
पेट्रोल संपलं तर इज्जत जाणार नाही का माई?
हो
आणि हे गाव कोणाचं आहे? आपल्या सासऱ्याचं.
हा सासूरवाडी.
येत जावयाची इज्जत. आता म्हणून लोक पंचर आहे का?
हा अरे नका नाही नाही
आता तू मागून दाखव.
आबा, पाटील.
दिमाग आहे तुले.
हा.
अहो, प- पेट्रोल संपलं का?
नाही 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 नाही, आपलं पेट्रोल संपत आहे का? टाकी फुल सांडत आहे. पंचर पंचर. आता धकवत नाही आला तर राजू, इतक्याच दुकान आहे ना.
हा हा.
आता आम्ही उतर ना धकवत आता.
पेट्रोल पेट्रोल पाहिजे का तुम्हाला?
नाही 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 नाही, पेट्रोल फुल आहे, टाकी फुल, पंचर पंचर. हा, हा. आम्ही बरोबर. हे, हे, हे. जमलं का नाही? हा, असं सांगा लागते तेव्हा इज्जत जात.
जावई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काऊनजी पेट्रोल सरलं का?
नाही नाही नाही, पंचर पंचर आहे.
हा, पंचर आहे.
पेट्रोल आपल्याकडे भारी, फुल टँक. हो.
नाही, पेट्रोल संपलं असेल तर देतो म्हणलं.
मी खरी गोष्ट सांगतोय, पंचर फंचर नाही, पेट्रोलच संपलं या माणसाचं.
हा.
पेट्रोल संपू नये.